सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शिक्षण पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजे टी ई टी दोन हजार पंचवीस नुकतीच जाहीर झालेली आहे. सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे. तेव्हा ऑनलाईन अर्ज कसा भरावा, कोणती कागदपत्रे अपलोड करावीत, परीक्षा शुल्क कसे भरावे, भरलेला फॉर्म कसा डाउनलोड करावा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी शैक्षणिक माहितीचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करा. त्यात महा टी ई टी असे टाईप करावे. सर्च केल्यानंतर महा T E T dot in he website open होईल. त्या वेबसाईटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यात डाव्या बाजूस अर्ज संदर्भातील लिंक दिसतील. त्यातील पहिले टॅब म्हणजेच उमेदवाराची नवीन नोंदणी यावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर नवीन नोंदणी अर्ज आपणास पाहावयास मिळेल. त्यामध्ये अर्जाची माहिती आपणास भरावयाची आहे. उमेदवाराची नोंदणी करत असताना युजरनेम आपणास तयार करायचा आहे. युजरनेम तयार करत असताना आपल्या नावाचे सुद्धा आपण युजरनेम तयार करू शकतो. त्यानंतर आपल्याला पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड हा शक्यतो कॅपिटल लेटर्स, स्मॉल लेटर्स, अंक आणि काही चिन्ह यांचा वापर करून एकत्रितपणे तो आपल्याला बनवायचा आहे. पासवर्ड टाईप केल्याच्या नंतर तो पुन्हा पास पासवर्ड पुष्टीकरण म्हणजेच पुन्हा एकदा तेथे भरावयाचा आहे. त्यानंतर उमेदवाराचे नाव, पहिले नाव म्हणजेच आपले स्वतःचे नाव, दुसरे ना मधले नाव म्हणजेच आपल्या वडिलांचे नाव आणि आडनाव येथे टाईप करावयाचे आहे. टाईप केल्याच्या नंतर आपणास ईमेल आणि मोबाईल क्रमांक यांची पडताळणी करायची आहे. त्यासाठी मोबाईल क्रमांक आपल्याला अचूक येथे नोंदवायचा आहे. त्यानंतर चालू असणारा ईमेल I D आपल्याला येथे प्रविष्ट करायचा आहे. ईमेल I D प्रविष्ट केल्याच्या नंतर ओ टी पी पाठवा म्हणजे सेंट ओ टी पी या बटनावरती आपणास क्लिक करावयाचे आहे. सेंट ओ टी पी या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर सहा अंकी ओ टी पी आपल्या मोबाईल नंबरवर सहा अंकी ओ टी पी नंबर जाईल. सहा अंकी ओ टी पी नंबर हा सहा बॉक्समध्ये आपल्याला भरावयाचा आहे. टाईप केल्या ओ टी पी टाईप केल्याच्या नंतर नोंदणी करा म्हणजे सबमिट रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करायचे आहे. सबमिट रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो पाहायला मिळेल. यामध्ये रजिस्ट्रेशन डिटेल्स पाहायला मिळतील. मग user name, password, candidate name, email I D आणि मोबाईल नंबर ती माहिती अचूक असल्याची खात्री करा व खात्री केल्यानंतर लॉग इन करा या बटनावरती क्लिक करा. लॉग इन करा या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशी विंडो पाहायला मिळेल.
या विंडोमध्ये तयार केलेला युजर नेम, तयार केलेला पासवर्ड आपल्याला टाईप करावयाचा आहे. तो टाईप केल्याच्या नंतर खाली दिलेला captcha code enter captcha here या ठिकाणी तो टाईप करावयाचा आहे. टाईप के कॅप्चा कोड टाईप केल्याच्या नंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करावे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपणास अशी विंडो पाहायला मिळेल. या विंडोमध्ये मुखपृष्ठ आपल्याला दिसेल. मुखपृष्ठावरती चार टॅब आपल्याला दिसतील. पहिली टॅब आहे अर्जावरील माहिती भरा, दुसरी टॅब आहे परीक्षा फी भरा, तिसरी टॅब आहे अर्ज डाउनलोड करा आणि चौथी टॅब आहे आक्षेप नोंदवा. आपणास सुरुवातीला अर्जावरील माहिती भरा या टॅबवरती क्लिक करावयाचे आहे. अर्जावरील माहिती भरा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी विंडो पाहायला मिळेल. या विंडोमध्ये आपल्याला वैयक्तिक माहिती आपल्याला नोंदवायची आहे. वैयक्तिक माहितीमध्ये पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव अगोदरच टाईप करून आलेले दिसेल. त्यानंतर आपणास आईचे नाव येथे टाईप करावयाचे आहे. आईचे नाव टाईप केल्याच्या नंतर नावात बदल असल्यास, जर आपल्या नावामध्ये बदल असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. नो केल्यानंतर आपणास उमेदवाराची अतिरिक्त माहिती येथे भरावयाची आहे. त्यासाठी ईमेल I D, त्याचबरोबर मोबाईल नंबर अगोदरच तेथे आलेला असेल. त्यानंतर आपणास आधार नंबर येथे टाईप करावयाचा आहे. आधार नंबर टाईप करत असताना तो अचूक असा नोंदवावा. जन्मतारीख भरण्यासाठी जे चौकोन दिसत आहे त्या चौकोनावरती क्लिक करावे. ड्रॉपडाऊन मेनू ओपन झाल्याच्या नंतर सुरुवातीला आपल्याला वर्ष म्हणजेच साल यावरती क्लिक करायचे आहे. महिना निवडावा व नंतर आपण आपली जन्मतारीख निवडावी. जन्मतारीख निवडल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला लिंग निवडावयाचे आहे. लिंग यावरती क्लिक केल्याच्या नंतर येथे आपणास मेल, फिमेल आणि ट्रान्सजेंडर असे लिंग दिसतील. त्यापैकी योग्य असेल ते लिंग निवडावे. लिंग निवडल्याच्या नंतर उमेदवाराच्या जात प्रवर्गाची माहिती आपल्याला भरायची. त्यानंतर तिथे सिलेक्ट केल्याच्या नंतर आपणास विविध जाती दिसतील. त्यामध्ये S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S C B C, E W S आणि जनरल अशा कॅटेगरी दिसतील. जनरल या कॅटेगरीवरती जर आपण क्लिक केले तर इतर सर्व ऑप्शन आपल्याला येथे लॉक झालेले दिसतील. इतर कॅटेगरीवरती जर क्लिक केले तर आपणास दोन ऑप्शन दिसतील. त्या दोन ऑप्शनपैकी जात प्रमाणपत्राचा क्रमांक आपल्याला येथे भरावयाचा आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्राचा दिनांक आपल्याला येथे नमूद करावयाचा आहे. ही सर्व माहिती नमूद केल्याच्या नंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करावे. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर संपर्कासाठी माहिती ही टॅब ओपन होईल. त्यानंतर आपणास कायमस्वरूपी पत्ता येथे नमूद करावयाचा आहे. सर्व सर्वप्रथम आपणास survey number, flat number, lane number, घर नंबर, सोसायटी नंबर येथे टाईप करावयाचे आहे. त्यानंतर आपल्या गावाचे नाव किंवा शहराचे नाव टाईप करावयाचे आहे. जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर आपलाच ड्रॉपडाऊन मेनू ओपन होईल. त्यापैकी आपला जो जिल्हा आहे त्यावरती टिक क्लिक करायचे आहे. तालुका टाईप केल्याच्या नंतर आपणास येथे पिनकोड भरावयाचा आहे. पिनकोड मात्र अचूक नोंदवावा. त्यानंतर पत्रव्यवहाराचा पत्ता येथे आपल्याला भरावयाचा आहे. कायमस्वरूपी पत्ता आणि पत्रव्यवहाराचा पत्ता जर एक असेल तर same as permanent address check बॉक्सवरती click करावे. चेक बॉक्सवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर कायमस्वरूपी पत्ता आणि पत्रव्यवहाराचा पत्ता हा एकच दिसेल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करावे. क्लिक केल्याच्या नंतर तिसरी विंडो आपल्या तिसरी टॅब येथे ओपन होईल. तिसरी टॅब म्हणजे शैक्षणिक माहितीची टॅब आहे. शैक्षणिक माहिती भरत असताना सर्व माहिती काळजी सर्व माहिती काळजीपूर्वक आणि अचूक नोंदवावी. सर्वप्रथम शैक्षणिक अर्हता याविषयीची माहिती भरावयाची आहे. शैक्षणिक अर्हतेमध्ये एस एस सी म्हणजेच माध्यमिक शालांत प्रमाणपत्राची माहिती आपल्याला म्हणजेच दहावीची माहिती नोंदवायची आहे. त्यासाठी प्रमाणपत्र क्रमांक, बैठक क्रमांक, बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव, उत्तीर्ण झाल्याचा महिना व वर्ष, मिळालेले गुण आणि एकूण गुण याची माहिती आपल्यास अचूक भरावयाची आहे. त्यानंतर मग उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच एस एस सी ही माहिती सुद्धा येथे नोंदवायची आहे. वरील प्रमाणेच प्रमाणपत्राचा क्रमांक, बैठक क्रमांक, विद्यापीठाचे नाव, बोर्डाचे नाव, उत्तीर्ण झाल्याचा महिना व वर्ष, मिळालेले गुण आणि एकूण गुण आपणास येथे नोंदवावयाचे आहेत. उत्तीर्ण झाल्याचा दिनांक आपल्या प्रमाणपत्राच्या डाव्या बाजूस नमूद केलेला असतो. त्यानंतर पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण याच्याविषयीची माहिती आपल्याला येथे भरावयाची आहे. पदवीची माहिती भरत असताना आपण सिलेक्ट या बटनावरती क्लिक करावे. त्यानंतर B A, B Com, B S C, integrated course आणि अदर असे ऑप्शन ओपन होतील. त्यानंतर आपण जर बी ए केलं असेल तर बी एवर क्लिक करावे, नाही तर बी एस जर बी एस सी केलेली असेल तर बी एस सीवर किंवा बी कॉम केले असेल तर बी कॉमवरती क्लिक करावे. त्यानंतर निकाल, निकालावरती क्लिक केल्याच्या नंतर तेथे आपल्याला दोन ऑप्शन दिसतील. एक म्हणजे एक म्हणजे फायनल इयर अपियर्ड आणि पास्ड. जर तुम्ही शेवटच्या वर्षाला असाल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. जर शेवटच्या वर्षी असाल तर फायनल इयर अपियर्ड यावरती क्लिक करावे. जर पास असाल तर पास्ड यावरती क्लिक करावे. त्यानंतर बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव आपल्या पदवी प्रमाणपत्रावर पाहून येथे टाईप करावे. त्यानंतर मिळालेले गुण आणि एकूण गुण येथे टाईप करावयाचे आहेत. त्यानंतर पदव्युत्तर पदवीची माहिती भरावयाची आहे. सिलेक्ट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला M A, M Com, M S C आणि अदर असे ऑप्शन येथे दिसतील. आपण योग्य ऑप्शनची निवड करावयाची आहे. त्यानंतर निकाल, बोर्ड किंवा बोर्ड किंवा विद्यापीठाचे नाव येथे टाईप करावयाचे. मिळालेले गुण आणि एकूण गुण ही माहिती अचूक नोंदवावयाची आहे. त्यानंतर व्यावसायिक शैक्षणिक अर्हता याची माहिती येथे नोंदवायची आहे. पदविकाचे नाव यावरती क्लिक केल्याच्या नंतर डी टी एड, त्याचबरोबर डी एड आणि अदर असे ऑप्शन तेथे ओपन होतील. त्यानंतर आपल्याला जे लागू होईल त्यावरती त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करावयाचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर पदविका बोर्ड आपल्याला इथे टाईप करायचे आहे. बोर्डाचे नाव टाईप केल्याच्या नंतर निकाल आपल्याला नोंदवायचा आहे. निकाल यावरती क्लिक केल्याच्या नंतर फायनल इयर अपेअर्ड आणि पास्ड या दोन ऑप्शनपैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. पदविका उत्तीर्ण झाल्याचे महिना व वर्ष आपल्याला इथे निवडावयाचे आहे. निवडताना क्लिक केल्यानंतर तुम्हाला तेथे वर्ष आणि महिना या वर्ष आणि महिना दिसेल. सुरुवातीला वर्ष निवडा आणि नंतर महिना निवडा. त्यानंतर मिळालेले गुण, एकूण गुण, टक्केवारी, पर्सेंटाईल असेल तर पर्सेंटाईल, त्याचबरोबर प्रमाणपत्राचा क्रमांक ही माहिती आपणास येथे अचूक नोंदवावयाची आहे. त्यानंतर व्यावसायिक पदवी शिक्षण म्हणजे सहावी ते आठवी यासाठी प्रोफेशनल क्वालिफिकेशन आपल्याला येथे डिग्रीचं नोंदवायचं आहे. डिग्री म्हणजेच पदवीची माहिती भरत असताना सिलेक्ट यावरती क्लिक करावे. सिलेक्ट यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे B Ed, B P Ed integrated course असे ऑप्शन दिसतील. आपण जर बी एड केलेलं असेल तर बी एडवर क्लिक करावे, बी पी एड केले असेल तर बी पी एडवर क्लिक करावे. क्लिक केल्याच्या नंतर आपणाला विद्यापीठाचे नाव, निकाल, परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा महिना, वर्ष, मिळालेले गुण, एकूण गुण, टक्केवारी, पर्सेंटाईल, प्रमाणपत्राचा क्रमांक आपल्याला इथं अचूक नोंदवायचा आहे. ही सर्व माहिती भरल्याच्या नंतर सेव्ह अँड या नेक्स्ट या बटनावरती क्लिक करावे. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणास चौथी टॅब ओपन होईल. चौथी टॅब म्हणजेच परीक्षेसंदर्भातील माहिती. परीक्षेसंदर्भातील माहिती नोंदवत असताना येथे विशेष काळजी घ्यावयाची आहे. परीक्षेविषयीची माहिती, परीक्षा केंद्राचा जिल्हा प्रथम आपल्याला नोंदवायचा. ज्या ठिकाणी आपण परीक्षा जाणार आहोत म्हणजेच परीक्षा सेंटर आपल्याला पाहिजे असेल तो परीक्षा सेंटरचा जिल्हा आपल्याला इथे निवडावायचा आहे. सिलेक्ट यावरती क्लिक केल्याच्या नंतर सर्व जिल्ह्याची ड्रॉपडाऊन मेनू ओपन होईल. ड्रॉपडाऊन मेनूपैकी आपल्याला जिथे परीक्षा द्यावयाची आहेत तो जिल्हा येथे निवडावा. जिल्हा निवडल्याच्या नंतर परीक्षा येथे मात्र काळजीपूर्वक नोंद घ्यावयाची आहे. जर आपल्याला फक्त एक ते पाच साठी परीक्षा द्यायची असेल तर पेपर एक निवडावा, सहा ते आठ साठी द्यायची असेल तर पेपर दोन निवडावा, दोन्ही पण द्यायचे असतील तर बोथ पेपर्सवरती क्लिक करावे. क्लिक केल्याच्या नंतर परीक्षेचे माध्यम आपल्याला निवडायचे. परीक्षेचे माध्यम निवडत असताना खूप काळजीपूर्वक याची नोंद करावी. येथे मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, बंगाली, कन्नडा, तेलुगू, गुजराती आणि सिंधी अशा वेगवेगळ्या भाषा आपल्याला पाहायला मिळतील. जर आपण इतर राज्यातील असू तर आपल्याला यापैकी कोणतीही एक भाषा निवडता येते. जर मराठी निवडली तर पुन्हा आपल्याला उमेदवार महाराष्ट्राचा राज्याचा रहिवासी आहे का असं विचारलं जाईल. त्यानंतर येस आणि नो, येस या बटनावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर भाषा विषय, भाषा विषयाची माहिती आपल्याला इथे लिहायची. भाषा एक आणि भाषा दोन आपल्याला निवडावयाच्या. जर आपण भाषा एक मध्ये मराठी निवडलेली असेल तर भाषा दोन ही कंपल्सरी इंग्लिश येत असते. त्यानंतर आपल्याला दिव्यांगत्वाची माहिती निवडावयाची आहे.
दिव्यांगाचा प्रकार आहे काय, येस आणि नो असे निवडायचे आहे. सिलेक्ट यावरती क्लिक केल्याच्या नंतर येस आणि नो हे ऑप्शन ओपन होतील. त्यानंतर जो काही येस असेल तर येस वरती क्लिक करावे, नो असेल तर नो वरती क्लिक करावे. त्यानंतर माजी सैनिक असेल तर येस आणि नो यापैकी निवडावयाचे आहे. त्याचबरोबर शहीद सैनिकाच्या पत्नी किंवा त्यांचे कुटुंबीय आहात का, जर असतील तर येस वरती क्लिक करावे, नसतील तर नो वरती क्लिक करावे. त्यानंतर खाली आपल्याला परीक्षेत गैरप्रकार असे टॅब दिसेल. जो चौकोन दिसतो त्या चौकोना म्हणजे चेक्स बॉक्सवरती आपल्याला क्लिक करावयाचे आहे. क्लिक केल्यानंतर ती सर्व माहिती आपल्याला अचूक वाचून पाहायची आहे. जुळ्या भावंडाच्या विषयीची माहिती यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर यस असेल तर यस, नो असेल तर नो वरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे छायाचित्राची ओळख म्हणजेच फोटो आयडेंटिफिकेशन. फोटो आयडेंटिफिकेशन करत असताना म्हणजेच हा जो इथं जो आपण निवडणार आहोत तो आपल्याला परीक्षेच्या दिवशी ते डॉक्युमेंट आपल्या सोबत असावे लागतात. त्यासाठी ओळखपत्राचा प्रकार, त्यामध्ये Aadhaar card, PAN card, driving licence, voting card, passport यापैकी आपल्यास एक निवडायचा आहे. एक निवडल्याच्या नंतर त्याचा क्रमांक आपण पुढच्या रकान्यामध्ये प्रविष्ट करायचा म्हणजे भरायचा आहे. ही माहिती भरल्याच्या नंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचे आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला स्वहस्ताक्षरी प्रमाणपत्राचा नमुना असे टॅब ओपन होईल. स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्राचा नमुना दोन भाषेमध्ये येथे दिलेला असेल, इंग्रजी आणि मराठीमध्ये. तो जशास तसा बघून आपल्याला कोऱ्या कागदावर लिहायचा आहे. त्याखाली आपली सही करून स्वहस्ताक्षरी प्रमाणपत्राचा नमुना आपण ते अपलोड करावयाचे आहे. आपणास चार डॉक्युमेंटची आवश्यकता असते. पहिले म्हणजे छायाचित्र, दुसरे म्हणजे स्वाक्षरी, तिसरं म्हणजे ओळख पुरावा आणि चौथं म्हणजे स्वहस्ताक्षरित प्रमाणपत्र. छायाचित्र हे आपले सतरा के बी ते एकावन्न के बी यामध्ये असावे लागते आणि हे जे पी जी फाईल असावे लागते. त्याचबरोबर स्वाक्षरी जी आहे, स्वाक्षरी सुद्धा सतरा के बी पासून ते एकावन्न के बीच्या पर मध्ये आपली ही फाईल असावी लागते. त्यानंतर ओळख जो ओळखीचा जो पुरावा आहे, जो आपण पाठीमागं ऑप्शनमध्ये क्लिक केलेला होता म्हणजे सिलेक्ट केलेला होता, तो येथे आपणास अपलोड करावयाचा आहे. येथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ओळखीचा फक्त पुरावा हा पी डी एफ स्वरूपामध्ये येथे अपलोड करावयाचा आहे. त्यानंतर स्वहस्ताक्षरित प्रमाणपत्र जे आहे ते J P M E J P G image आपल्याला येथे अपलोड करावयाचे आहे. सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्याच्या नंतर शो प्रिव्ह्यू या बटनावरती क्लिक करा. शो प्रिव्ह्यू या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आतापर्यंत भरलेला सर्व फॉर्म आपल्या डोळ्यासमोर असेल. त्यातील सर्व माहिती म्हणजेच आपले नाव, जन्मतारीख, मोबाईल क्रमांक, email I D, Aadhaar number किंवा इतर प्रमाणपत्राचा नंबर, मेल म्हणजेच लिंग, जात, प्रवर्ग ही सर्व माहिती, आपला ॲड्रेस, पुन्हा शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर पदवी, पदव्युत्तर शिक्षण याची सर्व माहिती, व्यावसायिक अर्हता, भरलेली सर्व माहिती आपणास येथे पाहावयास मिळते. पाहावयास मिळाल्यानंतर माहिती अचूक असण्याची खात्री करा. त्यानंतर जर काही दुरुस्ती असेल तर एडिट ॲप्लिकेशन यावरती क्लिक करा. जर दुरुस्ती नसेल तर प्रोसीड टू पेमेंट या बटनावरती क्लिक करावे. प्रोसीड टू पेमेंट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. त्यामध्ये एक्झामिनेशन फी, जर आपण कॅटेगरीत असाल तर कॅटेगरीची एक्झामिनेशन फी तिथे दिसेल आणि जर जनरल असाल तर जनरलची जी फी असेल ती आपल्याला तिथे दिलेली असेल किंवा आलेली असेल. ही जी फी असते ती ऑटोमॅटिक येथे येते. त्यानंतर आपल्याला पेमेंट स्टेटस पाहायचा आहे. पेमेंट स्टेटस आपल्याला पेंडिंग दिसत आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क भरा या बटनावरती क्लिक करायचे. परीक्षा शुल्क या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर अर्जाचा शेवट असा आपल्याला विंडो दिसेल. अर्जाचा शेवट आणि त्याखाली लिहिलेले असेल परीक्षा शुल्क भरण्यासाठी पुढे जायचे आहे का, तर हो या बटनावरती क्लिक करावे. बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर पेमेंट गेटवे आपल्याला इथं ओपन होईल. त्यामध्ये credit card, internet banking, U P आयद्वारे किंवा क्यू आर कोडद्वारे आपण पेमेंट करू शकतो. त्यामध्ये जीपे, फोनपे, पेटीएम, ॲमेझॉन पे याद्वारे आपण येथे पेमेंट करू शकतो. येथे मी इंटरनेट बँकिंगद्वारे पेमेंट करणार आहे. एस बी आय या एस बी आयची इंटरनेट बँकिंग आपण येथे वापरणार आहोत. एस बी आयची सिलेक्ट बँक केल्याच्या नंतर मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करावे. मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पर्सनल बँकिंग डिटेल्स ते भरायचे आहे. त्यामध्ये युजर नेम, पासवर्ड लॉग इन भरून युजर नेम पासवर्ड भरून आपल्याला लॉग इन करायचे आहे. त्यानंतर जे आपल्याला पेमेंट डिटेल दिसतील ते नीट पाहावायचे आहेत आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचे आहे. कन्फर्म या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या नंबरवर ओ टी पी जाईल. तो ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचे आहे. कन्फर्म या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला your payment was successful असा मेसेज येईल. हा मेसेज आल्याच्या नंतर डाउनलोड पेमेंट रिसिप्ट येथे क्लिक करावे. डाउनलोड पेमेंट रिसिप्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ही जी पेमेंट रिसिप्ट आहे ते आपण आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपवरती सेव्ह करून घ्यावे. सेव्ह करून घेतल्याच्या नंतर मुखपृष्ठ, अर्जावरील माहिती भरा, परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा आणि आक्षेप नोंदवा हे जे आपल्या टॅब दिसतील त्यापैकी अर्ज डाउनलोड करा यावरती क्लिक करावे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण जो भरलेला अर्ज आहे तो आपल्याला इथून डाउनलोड करू करता येत असतो. डाउनलोड ॲप्लिकेशन या बटनावरती क्लिक करा. डाउनलोड ॲप्लिकेशन या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल आणि त्यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करा, म्हणजे तुमचा फॉर्म सेव्ह झालेला असेल. त्यानंतर जर काही अडचण आली तर आपण आक्षेप नोंदवा या या टॅबची मदत घेऊ शकतो. त्यानंतर जर आपण अर्जावरील माहिती भरा यावरती क्लिक केले तर आपणास उमेदवाराच्या अर्जाची माहिती यशस्वीरित्या जतन करण्यात आलेली आहे असा मेसेज शो होईल. याचाच अर्थ तुमचा अर्ज यशस्वीरित्या येथे भरला गेलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.